मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपल्याला सुरुवातीलाच पाहायला मिळतं की पार्थ काव्याला सांगत असतो की आज रात्री मी जमिनीवर झोपतो, पण काव्या ही काव्या काव्या काही केल्या ऐकायला तयार नसते. त्यावरती तोडगा म्हणून पार्थ काव्याला सांगतो की आपण चिठ्ठ्या लिहूया, चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव येईल तो जमिनीवर झोपणार. हे गोष्ट काव्या मान्य करते. आता काव्याला कसं मनवायचं हे पार्थला चांगलंच माहीत झालेलं असतं, त्यामुळे तो काव्यालाच म्हणतो तुम्ही चिठ्ठी तयार करा, पण काव्या नकार देते. मग काय, पार्थ चिठ्ठ्या तयार करतो. पार्थला आता बरोबर कळलेलं असतं की एखादी गोष्ट जर काव्याकडून करून घ्यायची असेल तर ती अगदी तिच्या मनाविरुद्ध सांगायची, म्हणजे ती नकार देते आणि शेवटी आपल्याला हवं तसं आपण तिच्याकडून करून घेऊ शकतो. आता काव्याला खूप झोप आलेली असते, ती पार्थला विचारते तुमच्या चिठ्ठ्या झाल्या की नाही, अगदी लहान मुलासारखं तुम्ही वागत आहात. पार्थने दोन चिठ्ठ्या तयार केलेल्या असतात, तो त्या चिठ्ठ्या खाली फेकतो आणि काव्याला सांगतो या दोन्ही चिठ्ठीपैकी एक चिठ्ठी तुम्ही उचलायची आहे, मी जर उचलली तर तुम्ही म्हणाल मी चीटिंग केली. काव्या दोघांमधली एक चिठ्ठी उचलते आणि त्यावरती पार्थचं नाव असतं. पार्थ जिंकलेला असतो. हे पाहून काव्या कन्फ्युज्ड होते. तिच्या मनात प्रश्न येतो की हे कसे काय जिंकले आता. पार्थ कसलाही वेळ वाया न घालविता लगेचच बिछाना घेतो आणि जमिनीवर झोपायला जातो. त्याने मुद्दाम दोन्ही चिठ्ठ्यांमध्ये स्वतःचंच नाव लिहिलेलं असतं. आता मात्र काव्या म्हणू लागते की तुम्ही कसे काय जिंकलात. त्यावरती पार्थ विषय बदलतो आणि म्हणू लागतो मला असं वाटते मी उगाचच या चिठ्ठ्यांचा खेळ केला, मला आता बेडवर झोपावंसं वाटत आहे. त्यावरती काव्या लगेच म्हणते नाही, तुम्ही ठरवलं होतं ना आणि तुमचं चिठ्ठीत नाव आले तर तुम्हाला जमिनीवरच झोपावं लागणार आहे, असे म्हणत ती त्याला thank यूही म्हणते. त्यावर पार्थ तिला विचारतो की thank you कशासाठी. त्यावर काव्या उत्तर देते माझी मर्जी. हे ऐकून पार्थ खुश होतो आणि म्हणतो तुमची मर्जी चांगली आहे. पुढे काव्या काही एक बोलत नाही आणि त्याला गुड नाईट म्हणते आणि झोपायला सांगते. पार्थ फार खुश होतो की आज काव्या स्वतःहून आपल्याला thank यूसुद्धा म्हणाली आहे आणि गुड नाईटसुद्धा. काव्या झोपी जाते. तर इकडे नंदिनी फोनवरती बोलत असते. आनंद आश्रममधून तिला फोन आलेला असतो. आनंद आश्रमच्या अकाउंटमधून पैसे संपायला आलेले असतात आणि महत्त्वाच्या गोष्टी पेंडिंग असतात. ती बिलं पास होणारे नसतात कारण पैशाचं शॉर्टेज असतं. त्यावरती नंदिनी फोन ठेवून दिल्यानंतर विचार करते, ह्या महिन्यामध्ये डोनेट होणारे पैसे देखील कमी आलेले आहेत, मला काहीतरी करायला हवं, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपही द्यायची आहे, तेव्हा मे आणि जून महिन्यामध्ये या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या करणं गरजेचं आहे. ते जर झालं नाही तर मुलांना एन्करेज कसं करता येईल, तेव्हा उद्याच मला या प्रश्नावरती तोडगा काढायला हवा असा नंदिनी विचार करते. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला चौघेजण एकत्र पाहायला मिळतात आणि दरवाजाची बेल वाजते. चौघेजण एक साथ म्हणतात की माझे पाहुणे आलेले आहेत. आता हे पाहुणे दुसरे तिसरे कोणीही नसून एका पिक्चरच्या प्रमोशनासाठी आपल्याला या मालिकेमध्ये ते गेस्ट आलेले दिसतात.
दुसऱ्या क्षणी आपल्याला काव्या ही नूडल्स खात असताना दिसते. पार्थ तेथे येतो आणि काव्या काहीतरी खात आहे हे पाहून तो तिच्याकडे एकटक पाहत असतो. त्यावर काव्या पार्थला विचारू लागते की तुम्ही माझ्याकडे असं एकटक का पाहत आहात, तुम्ही कधी नूडल्स खाल्ले नाहीत का? त्यावरती पार्थ म्हणतो हो मी खाल्ले आहेत, पण तुम्हाला पहिल्यांदा खाताना बघतोय ना. त्यावरती काव्या म्हणते मग आता याचे पैसे मी द्यायचे आहेत का? पार्थ म्हणतो की नाही. पार्थ अगदी सामंजस्यपणे हसऱ्या चेहऱ्याने काव्याशी बोलत असतो. नूडल्स हे हेल्थसाठी चांगले नसतात म्हणून तो तिला पटवण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्ही नूडल्स कशाला खाताय, तुम्ही गुलकंद का खात नाही असे म्हणत तो गुलकंदाचा डबाच काव्याच्या हातात देतो. संसार कसा गुलकंदासाठी सारखा मुरलेला असतो आणि जितका दिवस तो मुरेल तितकाच तो चांगला गोड लागत असतो. तुम्ही हे का ट्राय करत नाही असे तो काव्याला म्हणत असतो, पण काव्या नकारच देत असते. पार्थ तिला पुरेपूर समजवण्याचा प्रयत्न करत असतो, तुम्ही एकदा खाऊन तर बघा ना, न खाल्लेल्या वस्तूसुद्धा खाल्ल्या की कसं तोंडाला चव येते असं आई म्हणते असे म्हणत तो तेथून निघून जातो. तर काव्या त्या डब्याकडे पाहतच राहते. सकाळ सकाळी इकडे नंदिनी देखील आरुषीला फोन केलेला असतो आणि माझं चेकबुक घेऊन आनंद आश्रममध्ये भेटायला ये, थोडं महत्त्वाचं काम आहे असे ती फोनवर बोलतच असताना मागून जीवा येतो आणि त्याच्या कानावरती हे शब्द पडतात. नंदिनी आरुषीला चेकबुक घेऊन आनंद आश्रममध्ये यायला सांगते आणि फोन ठेवून देते. जीवा लगेचच नंदिनीला प्रश्न करतो की तू आता काहीतरी पैशाबाबत आणि चेकबुकबाबत बोलत होती, माझ्या कानावर पडलं, काही इमर्जन्सी आहे का, तुला पैशाची गरज आहे का? त्यावरती नंदिनी आता जीवाला सांगू लागते की तसं अगदी काहीच नाही, खरं तर आनंद आश्रममध्ये या महिन्यामध्ये डोनेशन हे फार कमी आलेलं आहे आणि काही महत्त्वाच्या गोष्टी ह्या पार पाडायच्या आहे. आम्ही आमच्या आनंद आश्रममधल्या विद्यार्थ्यांना मे आणि जून महिन्यामध्ये स्कॉलरशिपसाठी पैसे देत असतो, त्यातच त्यांना करिक्युलर ॲक्टिव्हिटीसाठी सुद्धा एन्करेज करत असतो. काही शाळा पुढे येतात, पण कसं आहे ना, प्रत्येक ठिकाणी थोडेफार पैसे हे द्यावे लागत असतात. आता ही मुलं स्वतःची फीज भरू शकत नाही तर अशा ॲक्टिव्हिटीसाठी कुठे सहभाग घेणार आहेत, म्हणून आम्ही आनंद आश्रमच्या वतीनेच आम्ही या मुलांचा पुढाकार घेत असतो. काही डोनेटर आहेत जे पैसे देतात तेव्हा अशा गोष्टींना बराच हातभार लागतो, पण जर असं काही झालं नाही तर मी माझ्या वैयक्तिक अकाउंटमधून पैसे आनंद आश्रममध्ये देत असते. आता नंदिनीचे हे विचार ऐकून जीवा मात्र फार खुश होतो. नंदिनी खरंच किती चांगलं काम करत आहे, कुठेही स्वार्थ नाही, निस्वार्थ वृत्तीने आनंद आश्रममधील लोकांचा विचार करते, विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करते. हे पाहून जीवाच्या चेहऱ्यावर हसू तर आलेलं असतं. त्यावरती तो तिला प्रश्न करतो की मग तुम्ही तुमच्या सॅलरीतले पैसे देता तेव्हा तुम्हाला याचं काहीच वाटत नाही आहे का? त्यावर नंदिनी खूप छानसं असं उत्तर जीवाला देते आणि त्याचं मनच जिंकते. ती जीवाला सांगू लागते, लोकांना त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले की कसा आनंद होतो तसा मला आनंद माझ्या अकाउंटमध्ये पैसे गेल्यावर होतो. खरं तर हे पैसे दुसऱ्या तिसऱ्या कोणत्याही कामासाठी जात नसून आनंद आश्रमच्या विद्यार्थ्यांसाठी खर्च होत असतात आणि याची व्हॅल्यू जी आहे ती अगदी प्राइजलेस आहे. तेव्हा माझ्या अकाउंटमधून पैसे जरी गेले तर ह्या आनंद माझ्या आयुष्यातून कोणीही हिसकावून घेणारा नाही आहे. हे तिचे मत ऐकून जीवा अगदी खुश होतो आणि मनच जिंकून गेल्यानंतर तो नंदिनीला सांगू लागतो, ही बघ, तू ही माझी जबाबदारी आहे आणि तुला पैशासाठी असं काही करण्याची गरज नाही. तुला किती पैशाची गरज हवी असेल तर तू मला सांग, मी तुला पैसे देईल. या प्रश्नावरती नंदिनी त्याला प्रश्न करते की पण तुम्ही कुठून मला पैसे देणार आहात? आता या प्रश्नावरती जीवा विचारातच पडतो, कारण तो ऑफिसमध्ये कमवायला सुद्धा जात नसतो. दुसरीकडे उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसते की वसुआत्या पुन्हा एकदा काव्याला डिवचते आणि म्हणते, अगं शिक्षणापेक्षा तुझ्या संसारात लक्ष दे. पण नेहमीसारखंच पार्थ तिच्या पाठीशी उभा राहत वसुआत्याला उत्तर देतो की हा संसार आमच्या दोघांचा आहे आणि काव्याने काय करायचं काय नाही याचा निर्णय सर्वस्वी तिचा आहे, तेव्हा तू आमच्या दोघांच्या संसारात मध्ये लुडबुड करू नको. वसुआत्या निघून जाते. काव्या पार्थकडे पाहतच राहते. पार्थ पुन्हा एकदा काव्याला thank you म्हणतो. काव्याने का thank you म्हणालेलं नसतं, पण पार्थ म्हणतो तुम्ही मनात मला thank you म्हणाला त्याच्यासाठीच welcome असे म्हणत तिच्याकडे पाहत राहतो.